माझ्यासोबत आज असे कलाकार आहेत जे व्हॅनिटीत न बसता चिंचेच्या सावलीखाली बसलेले आहेत आणि जेवणाचा कोणता आस्वाद घेतात ते पहा. मस्त गरम गरम भाकरी आहे, त्याच्याबरोबर पिठला आहे आणि ठेचा आहे, मिरचीचा ठेचा.
पिठले आणि ठेचा आहे, ठेचा आहे बा.
हे बा ठेचा, कांदा पण आहे.
कांदा.
संदीप सर हे अशा पद्धतीने मस्त चिंचेच्या झाडाखाली सावलीखाली जेवण करत आहेत आणि आम्ही बसलो तिकडं व्हॅनिटीमध्ये.
वा.
गरम होतं, गरम होतं आम्हाला, तरी आम्ही बसलो.
नाही नाही नाही, लक्षात ठेवा, आपल्या देशात आंब्याच्या झाडाची सावली, चिंचेच्या झाडाची सावली, वडाचं झाड, लिंबाचं झाड असं कुठेही आढळलं त्याच्या खाली जाऊन निवांत बसायचं, गार सावली एकदम.
आणि थंडगार सावली. आम्ही बराच वेळचं पाहतोय, चटई टाकली आता आहे का खाली काही गादी आहे का काय आहे, पण एकदम निवांत चटईवरती आरामशीर बसून झोपून, म्हणजे एवढा मोठा कलाकार आहे असा अजिबात गर्व नाही, काही नाही, काही नाही. आणि आवर्जून त्यांनी ह्या मावशींकडून, म्हणजे ज्या चिंचेच्या झाडाखाली ते बसलेले आहेत तिथं समोरच एक घर आहे, मस्त तिथून त्यांच्याकडून खास बाजरीची भाकरी, मिरचीचा ठेचा आणि पिठलं बनवून घेतलेलं आहे. चांगलं चाललंय त्यांचं खायचं.
या जेवायला,
या खायला या.
या जेवण करायला या.
या जेवायला. बस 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 बस.
होतं
तुम्हाला
नाही, एवढी संपली पाहिजे नाही तर मग
वा मावशी, फारच छान, फारच छान.
हा चालेल.
म्हणजे गरम गरम भाकरी,
नाही.
केसर घ्या ना, ते वाहून गेलं जरा त्याचं.
पिठलं.
ते गरम पात्र त्याच्यात टाकी ना तुम्हाला लागलं.
नाही, बस बस बस.
त्यांचं आहे ना याला हॉटेल आहे आपल्या रांजणगाव MIDCच्या शेजारी संदीप हॉटेलला.
सर थांबलेले आहेत.
तुम्ही जेवण पण केलं असं I think.
हो हो
सागर दादा
सरांच्या हॉटेलचं वैशिष्ट्य माहिती आहे का सर?
हा,
तिथं रोज सकाळी 11 वाजता राष्ट्रगीत घेतात ते.
अरे वा.
म्हणजे असं कुठं पाहायला भेटणार नाही.
नाही,
हॉटेलला नित्य नाही माहिती त्यांचा राष्ट्रगीत होतं म्हणजे होतं,
वा वा, याला म्हणतात देशप्रेम.
11 वाजून 3 मिनिटांनी.
खूप छान, खूप छान.
डेली होणार ते.
Proud of you. आणि सगळे तुमचे वेटर्स हे ते खूप सगळे जे हॉटेलला नाश्त्याला आले ते सगळे लोक,
टोटल ऑल स्टॉप कस्टमर असतो त्याला त्यावेळेस त्याला पर्याय नाही ना काय.
बस जोरदार.
राष्ट्रगीतापेक्षा मोठं काय, कस्टमर असो नाही तर दुसरं काय असो.
बस. नाही नाही, म्हणजे पण त्यांनाही उलट कसं होतं.
आता बघा, संध्याकाळी मी एक कस्टमर होता, मला अननोन होते राहुरीचे, मला माहीत पण नाही. ते बसले ते आपले एम्प्लॉय आपला रोल करत असतात.
हम्म.
तुम्ही आपलं सुंदर सत्र केलं, त्याच्यामध्ये 5 गौऱ्या, गावरान आणि तूप थोडंसं, भीमसेन कपूर आणि ते अग्निहोत्र केलं आणि हॉटेलची पूजा करत असताना गोमूत्राचं शिंपण केलं. त्यांना इतकं भारी वाटलं, ते ते सोडायलाच तयार नाही. जेवण झालं तरी गप्पा मारत बसले त्यांचे चिरंजीव आणि ते. रात्री ते किती 1 वाजता घरी पोहोचले. मग नाही फोन केला मी, म्हणजे असं.
वा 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 वा.
त्यांना फोन केला, ते रोड म्हणले की तुम्ही
मी कवट बघितलेत आतापर्यंत झाडं बरीच,
थोडं
संख्या कमी असते.
थोडी थोडी खूप संख्या कमी असते
हे म्हणजे द्राक्षाच्या घोस सारखं आहे है ना.
<laughs> बाहेर निघालं एकदम.
पिठलं कसं केलं त्यांनी, साधं एकदम, पण त्याला जी चव आहे.
सुंदर सुंदर
हा,
सुंदर.
हे त्यांनी एका माणसापुरतं दिलं. ते म्हणे बाई मला माहिती असतं तुमच्या सगळ्यांचा स्वयंपाक केला असता, पण एका माणसाच्या ह्याच्यात 3 जण जेवून राहिले. त्याला म्हणतात ग्रामीण भाग. त्यांनी 4 भाकऱ्या दिल्या, पिठलं दिलं बघून भर. ते म्हणे तुमच्या एकट्यापुरतंच केलंय. 4 भाकऱ्यां एवढं पिठलं एकट्यापुरतं, आम्ही तिघं जेवून तुम्ही जेवताय परत.
शरीर त्यांना म्हणा शरीर तरी बघा ना माझं.
नाही नाही, तसं नसतं. हा आहे ना, हा शेतकऱ्याचं जे मोठेपण आहे ना,
हा दिलदारपणा हा.
आम्ही मगाशी इथं आलो, झाडाखाली बसलो, पाणी बिणी पिलं, निघालो, तोपर्यंत चहा आणून दिला त्यांनी. विचारलं नाही चहा पिणार का, चहा टाकला होता त्यांनी. त्यांच्या मिस्टरांशी आम्ही बोलत बोलेपर्यंत त्यांनी चहा केला, आणला. म्हणजे चहा पिणार का नाहीच,
तर आपल्याकडे फार फॉर्मॅलिटी.
<laughs> आपल्याकडे.
अर्धा कप का 1 कप, 2 पोळ्या का
पुणेरी फॉर्मॅलिटी.
नाही नाही नाही, आता ते अर्धा आणि 1 कप साखर विचारायचं थोडस कठीण जातं ना.
1.5 पोळ्या.
मग साखरचं बनवू का विदाऊट शुगर चालू? अरे काय मरण भाई पाजले चलत नाही. लिटरली मी अलीकडे ना साहेब केमिकलच्या दुधाचा चहा पाजणे बंद केलं आणि मी स्वतः चहा सोडला. ब्लॅक टी पाजतो, केमिकलचं दूध नाही.
आहा. आणि हे माठातलं पाणी.
थंडगार माठातलं पाणी.
आणि अजून एक ह्याला दाखवलं मी, ह्याला माहित नव्हतं, हा मुंबईचा असल्यामुळे त्याला रांजण दाखवला, खाली अर्धा खाली रांजण अर्धा बाहेर, त्याला शेणाने सारवले. ते पाणी तर अजूनच
पूर्ण झिरपतं ना ते. मी मग तुम्हाला म्हणलं नाही का, आपण नदीवरती गेलो होतो बघा, ते म्हणले हेच पाणी परत येतं.
हम्म. हा हा, रिफाईन फिल्टर होऊन.
म्हणलं जगात असा एकही फिल्टर नाही याच्यापेक्षा श्रेष्ठ आहे वाळूपेक्षा.
खरंय.
वाळू वाळू शुद्धीकरणाचंच काम करतं. पाणी शुद्ध, सगळ्यात जगातलं फिल्टर्ड पाणी कुठलं असेल तर ते झरे असते ना, झरे, दगडातून ते पाणी येतं.
हा जरी जरी ते आयुर्वेदिक झाडांच्या त्या मुळातून आलेले आयुर्वेदिक पाणी.
आता ते निसर्गाचं पाणी बाटलीत बंद करून आता स्पोर्ट्स पण खेळाडू बिळाडू पितात, 800 रुपयाची एक पाण्याची बाटली.
हो हो, एक बॉटल.
ते म्हणजे काय, विहिरीचं पाणी आपल्या.
आम्ही तिकडे पन्हाळ्याला गेलो होतो ना घोडकिल्लीमध्ये, ते तसा जरा होता.
आहे की पन्हाळ्याला.
आणि हा ते खाली उतरलो आणि त्याच्यात आंघोळ केली होती, अक्षरशः ना अंगाचा स्वाद सुटला होता, म्हणजे आयुर्वेदिक स्वाद.
हा.
हे बा,
शुद्धता.
हीटर आणि गिझर मध्ये जे पाणी गरम होत ते तापलेलं पाणी, तापलेलं, आणि जे चुलीवर आपण ठेवतो ना
पातेल्यात तापलेलं पाणी, त्याचा वासच वेगळा.
हा हा त्याला माती लावून पातेल्याला ते.
ते कढत पाणी, फरक आहे. मातीला आणि ते कढत पाणी जे त्यांनी आंघोळ करा आणि हिटरच्या पाण्याने आंघोळ करा, फरक आहे.
खरंय.
फ्रेश वाटतं.
बंबर बंबर.
हा बंब तर
बंब सुद्धा, पण ते जे चुलीवर असं भांड काळं झालेलं, ते असं जर्मनचं भांड
नाही नाही, काय करते ते पातेल्याला ना माती लावतात,
त्याला आदान आलं, आदान आलं असं म्हणतात ते.
माती लावते.
पांढरी माती आहे ना, ती पांढरी माती लावली ना आणि ती दरवेळेस म्हणजे दिवसभराचं काही झालं की ते लगेच घासून ठेवलं.
आदान आलं म्हणतात त्याला.
हा हा हा, ते जे पाणी कढत
काय
प्रत्येक दुधाच्या पातेल्याला याला ती पांढरी माती लावता म्हणजे लावतात, किंवा मडक्याला
दूध सुद्धा चुलीवर तापवलेलं दूध, चुलीवर ठेवलेलं दूध, ते
भाकर.
पण ते मडक्यात मडक्यात असलं पाहिजे.
खरपूस असा वास येतो त्याला, खरपूस. गाईला खूप आणलं म्हणून मी म्हणलं
हो.
ते जर मडक्यात असेल ना, बापरे, घ्या ना.
थोडं थोडं आणायचं बाळा, कधी लक्षात ठेव.
हा.